लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचलित आदर्श पब्लिक स्कूल CBSE मध्ये नाताळ या सणाचे औचित्य साधून ख्रिसमस डे अगदी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून प्रशालेचे प्राचार्य लतीफ मणेर उपस्थित होते. यावेळी आपले मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले, ख्रिसमस हा सण केवळ धार्मिक सण नसून माणुसकी आणि प्रेम तसेच नव्या सुरुवातीचे प्रतीक मानला जातो. नाताळ हा जगभरात 25 डिसेंबर रोजी साजरा होणारा एक महत्त्वाचा ख्रिस्ती सण आहे. या सणामधून धार्मिक सांस्कृतिक परंपरेचा समावेश असतो. त्याचबरोबर हा दिवस प्रेम, करुणा व बंधुभावाची शिकवण देऊन प्रेम, शांतता, आनंद आणि सहानुभूतीचा संदेश देतो, असे मत प्राचार्य लतीफ मणेर यांनी व्यक्त केले. तसेच ख्रिस्ती बांधवांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. या सणाचे औचित्य साधून आदर्शच्या बालचमूंसाठी केक कापून त्यांचा आनंद द्विगुणित करण्यात आला. त्याचबरोबर छोट्या छोट्या मुलांनी सांताक्लॉजच्या पोशाखात येऊन कार्यक्रमामध्ये रंगत आणली. त्याचबरोबर कला विभागाच्या वतीने कला शिक्षक प्रमोद दिवाणजी, अमित माळकरी यांच्या मार्गदर्शनाखाली ख्रिसमस ट्री व Santa Claus face making activity घेण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. नाताळ सणासाठी संस्थेचे कार्यकारी संचालक PT Patil यांनी मार्गदर्शन करून सर्वांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमासाठी प्री प्रायमरी विभागाच्या पर्यवेक्षिका अंकिता गडदरे, सीमा मोहिते, शुभांगी धनवडे, दीपाली कापसे, पूजा माळकरी या सर्वांनी मिळून या कार्यक्रमाचे नेटके नियोजन करून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.